स्वागत आहे आपल्या विशाल लाईफस्टाईल चॅनल. मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आहे चिंचोटी गावामध्ये पालखी. आणि आता सध्या आहे मामाकडे वस्तीलाच आलेलो आणि आता आपले गँग आलेले आहे गावातली. बघा अर्धी केस बीस फिरत आहेत आणि आपला आरोहण या बघा कुठं पण जाते तर टेकतच.
मी इथं बसतो,
आणि आपला अजून मथुर बाकी आहे, मथुर आलाय नाही, मथुर आला की आपण मग जाऊ पालखीत.
इकडे बसलेलो आहे
आणि प्रतीक यायचा बाकी आहे.
आणि मी बसलेलो
चला बघा आपला एवन एवन जोडी ही, हा आणि हा आपली एवन जोडी आहे,
खटाराला झोपणारी.
फायनलचा जोड आहे कर्नाटकी. तर चला मग आता मथुरला येऊ दे आणि प्रतीकला येऊ दे, मग आपण जाऊ पालखीमध्ये. आता आपला मेन माणूस आलेला आहे. मथुरला तर भेटू दे मला पहिले. अरे मथुरला मित्रांनो आपला मेन माणूस आलेला आहे बघा.
ब्लॉग चालू केला परत चालू कर.
मग हा आपला मेन, हा एक. चला मित्रांनो, सर्वात पहिले तर आपण दर्शनाला जाऊ, दर्शन घेऊ, नंतर मग जाऊ पालखीत. आता शॉर्टकट मार्गे चाललोय बघा, शॉर्टकट. चला जाऊया पहिले दर्शन घ्यायला. मित्रांनो आपण फायनली देवलाजवळ पोहोचलेलो आहे. हे बघा एंट्री देवलाची. चला जाऊया. तुला घे तुला. हे बघा आपले फॅन फॉलोइंग बघू शकता, शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे इथे. आणि बघा इथे देऊळ.
गर्दी जाम आहे, चल.
मित्रांनो आता मंदिरात आलोय आणि हे बघा आम्ही लाईनीत लागलो लागलोय. हे बघा गँग आपली पूर्ण लाईनीत आहे. हे बघ वरती बघा मित्रांनो, दर्शन दर्शन मी घेऊन झालेलं आहे. आता पालखीत आलोय आणि बघा इथे इथेच पालखी आहे. आता चला बघूया सोंगणी किती आले ती.
अरे अरे हो. आय कुठं गेलेली पळाला? ए बेल ए थांब, एक दे, एक कुल्फी दे. हे मला पोरकी आहे, पोरी त्याच्या पोरी राहते.
पोरी जाई तो.
पालखीत तर खूप मजा येते, खूप सोंगणं पण आहेत. आणि आता जरा गल्लीत आले कुठल्या तरी, काय माहिती नाही. चला आणि बघा आपली फॅन फॉलोविंग. तुपाचा शंकर. ओय. ए गप.
हे फिरवली फिरवली.
माहित नाही.
टॉयलेटच काढलंय. अरे अरे हो
याला ठेवला इथे.
आम्ही कुठे गेलं? सीधा पडला. आपले अरे भेलपुरीचे दुकान आहे हा बघा,
हे बघा भेल बनवत आहे तो.
भेळ बनवतोय.
तर आम्हाला सांगू शकता का ही इथे कोणत्या प्रकारची भेल भेटेल? हा, तिथे जवळ ना. हा भावा सांग, भावाचा नवीन धंदा चालू केलेला आहे.
काय काय नवीन दुकानाचे दुकान दाखव श्री समर्थ कृपा भेलपुरी सेंटर.
युट्यूबवर फक्त भारी फक्त व्हिडिओ काढतात फक्त
मग आता पण येशील. काय काय सांग एकदा.
हे दुकानवाले हे ते सांग. ए आम्ही चाललो
मग तू कशाला आहेस? मग आम्ही चाललो.
आपला मित्र आता भेटलेला आहे, पण त्याचा फेस पण मी दाखवतोय.
कंचना कंचना हे ब्रेक नाही राजा.
याचं याचं नाव आहे, माझा खास मित्र आहे प्रज्ञेश पाटील. त्याला बरेच दिवसांपासून भेटला नव्हता. हा बघा मुकवलेला पण आहे.
तो पहिला गावाचं बघते.
आमच्या चॅनलला सपोर्ट करा बाबा.
गाडी गाडी प्रज्ञेश.
सबस्क्राईब आणि लाईक त्या गेंड्याला बस बस लोलतोय बघ. तो मार कलिंगड खायला घेतली त्यांनी.
सीधा लावले.
तो बघ. गरज नाही त्याची गाडीची.
मित्रांनो, आत्ताच पालखीतून आलोय. आता मला वाटते एक साडेबारा वाजायला आले असतील. आता खूप सोंगण्या बिंगण्या बघितली, आता दमलोय खूप, आता चाललोय घरी आपली गँग. तर ही व्हिडिओ इथे संपवतो. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल त्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटे अशाच नवीन नवीन व्हिडिओ. धन्यवाद, बाय.